लाईव्ह Parshvbhumi मध्ये आपलं स्वागत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये चर्चा काय झाली व निर्णय काय झाले हे जाणून घेण्यासाठी आपण अ, नगरसेवकासोबत अ, संवाद करण्यास साधणार आहोत. सर नमस्कार. आज आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीत काय चर्चा झाली व निर्णय काय घेतला?
नाही आता आगामी निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पूर्ण ताकदीनिशी लढवणार आहे. बावनचे बावन्न सीट कसे निवडून येतील घड्याळ या चिन्हावर. आजी दादांच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका एक हाती कशी ताब्यात येईल यासाठी काय करता येईल काय रणनीती असायला पाहिजे याच्यावर आमची चर्चा झाली.
आपण कोणाच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक रण- लढणार आहात?
माननीय उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि या स्थानिक लेवलला जर आपण विचारत असाल तर अमरसिंह भैया पंडित आणि विजयराजे पंडित यांच्या नेतृत्वाखाली ही बीड नगरपालिका लढवणार आहोत.
राष्ट्रवादीची गटबाजी पुन्हा एकदा आपल्या समोर आल्याचे चित्र दिसत आहे, असं वाटत नाही का आपल्याला?
आता गटबाजी प्रत्येक पक्षामध्ये आहे, पण आता त्याच्यामध्ये कसं सामोपचाराने समन्वयाने कसं राहायला पाहिजे हे जे खरं तर ते वरिष्ठांनी हे विचार करायला पाहिजे होता, पण काही प्रमाणामध्ये आहे आम्हाला दिसतंय ते. पण आम्ही ज्या ठिकाणी जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून या ठिकाणी जो उभे आहेत आम्ही सगळेजण तर आम्ही आमच्यामध्ये तर आम्ही अं, गटबाजी आम्ही काय करायला तयार नाहीत. आम्ही आम्ही तर बावनची बावन्न जागा घड्याळ्या चिन्हावर लढवायच्या आणि निवडून आणायच्या प्रयत्नात आहेत आम्ही.
आपण तर बावन्न जागेवर निवडणूक लढत ठरवलं आहे, परंतु आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण असेल?
नगराध्यक्ष पदाला उमेदवार आठ नऊ लोकांनी या ठिकाणी मुलाखती दिलेल्या आहेत. तर त्यामध्ये नगराध्यक्ष पदाचा हा विषय खरं तर अं, पक्षस्तरावर हा ठरणार आहे. तुम्हाला या ठिकाणी म, सविस्तर जर त्या त्याच्यासाठी जर बोलायचं असेल तर एक तर अं, भैयासाहेबांना किंवा त्या ठिकाणी आम आमदार विजयराजे पंडित यांच्याशीच आपला संपर्क साधावा लागेल.
हा निर्णय आपल्या पक्षश्रेष्ठीला मान्य आहे का?
कुठला निर्णय?
हा जो आपण या बावनची बावन्न जागा निवडवणार लढवणार आहात, हा योगेश भैया क्षीरसागर सुद्धा यामध्ये आतापर्यंत आपल्यासोबत होते, पण अचानकच आज आपण सकाळी नि- बैठक घेऊन निर्णय घेतलेला आहे.
प- आहे ना? पक्षश्रेष्ठींच्या आदेशानेच ही बैठक झालेली आहे. पक्षश्रेष्ठींचे आदेशच आहेत की बावनची बावन्न जागा तुम्ही त्या ठिकाणी उभ्या करा, ताकदीने लढा, काय पाठबळ लागेल तर पक्ष म्हणून अजयदादा पवार स्वतः आमच्या मागे उभा राहणार.
आपले उमेदवार सुद्धा जाहीर झाले आहेत का?
जाहीर नाही झाली, पण आम्ही त्या ठिकाणी आता पूर्ण आता उमेदवारांची एक यादी तयार केली आहे. त्यांना सर्वांना आता त्या ठिकाणी फॉर्म भरायला सांगितलेले आहेत. कुणाच्या काय अडचणी असतात तर संध्याकाळपर्यंत त्याही समोर येतील, परंतु बावनची बावन्न चांगले उमेदवार या ठिकाणी त्यांना त्यांच्या एखाद्याला जर काय अडचण आली तर त्याच्या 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 सोबतीला अजून एखादा उमेदवार आम्ही एका एका जागेवर दोन दोन उमेदवार आम्ही या ठिकाणी आज फॉर्म भरून घ्यायला लागलो होतो. त्याच्यातले काय निश्चित करायचं पक्षाचे निश्चित करतील.
नगराध्यक्षपदाचा उमेदवार आपला पक्ष कधी जाहीर करणार आहे?
उद्या संध्याकाळपर्यंत हा निर्णय येणं अपेक्षित आहे.
आपण सध्या काही जे निवडक लोक आहेत त्यामध्ये अं, काही जागा जाहीर केलेल्या आहेत का, जसं की आपल्या गटापैकी?
नाही जाहीर म्हणून केलेलं नाही. जाहीर करायचं असेल तर अधिकृत ते आता माहिती अं, श्रेष्ठी देतील ना.
हो, धन्यवाद. हे होते आपल्यासोबत बांधकाम माजी बांधकाम सभापती विनोदजी मुळूक. यानंतर आपण अ, विलासजी विधाते यांना काही प्रश्न विचारणार आहोत. सर नमस्कार. आपली अ, पक्षाची भूमिका हीच आपली भूमिका आहे का वेगळी होणार आहे भूमिका आणखी
पक्षाची आणि अजितदादाची जी भूमिका राहणार आहे तीच आमच्या सर्वांची भूमिका राहणार आहे. आणि त्याच भूमिका घेऊनच आम्ही लोकात जाणार आणि पूर्ण ताकदीने इलेक्शन लढणार आहोत. आणि विश्वास आहे की बीडची जनता जी आहे ती अजितदादा यांना पूर्ण कल देईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर राहील.
सर नमस्कार. आपण घेतलेल्या निर्णयामध्ये आपण ह्याच्यामध्ये आहेत?
हो निर्णयामध्ये सोबत आहे.
या अगोदर तर आपण योगेश भैया सोबत होते त्याच्यानंतर जर नि- जो निर्णय झाला ते आज अचानक बैठकीमध्ये आपण आलात का अगोदर होतात सोबत?
जो जो पक्षासोबत आहे त्या पक्षाच्या निर्णयासोबत मी आहे.
धन्यवाद धन्यवाद सर.